हा कापसाची आवरेज. हा मग हा आता ते एक तुम्हाला सांगतो, माझ्या शेजारी कापूस आणि माझा कापूस डोक्याच्या वर आहे आणि शेजारीच कापूस मी ग्रुपवर दाखवलं होतं, गुडघ्या ऐकता ते कमरे ऐकताला आहे फक्त. मग मला सांगा, माझ्या कपाशीला फळफांदे जास्त येतात आणि तो मशीननी पाळी घालतो. शेती करायला लागलो त्या वर्षी मी या पारंपरिक पद्धतीने शेती करत होतो आणि पारंपरिक पद्धतीने शेती करणारे जर माझ्याकडे काय बैल वगैरे काही नव्हती, SRTची माहितीच नव्हती काही. आणि 3-5-6 एकर शेती पारंपरिक पद्धतीने सुरू केली, काही माझी पडीक होती. तर पारंपरिक पद्धतीने शेती केली, नांगरणी, नांगरणीनंतर पाऊस पडल्यानंतर मोगरणी आणि मोगरणी झाल्यानंतर बैलांनी पाळी घालायची, कापूस तूर काय करायचं ते करायचे. मी बैलांनी पाळी घाला, आमच्या इथे 600-700 रुपये एकर, म्हणजे हे एक एकर 700 रुपये एकर करायचं पाळी घालायला. तर ते पाळी घालण्यासाठी जर मी पाळी घालणार, माझ्याकडे काय बैल वगैरे नव्हते, दुसऱ्या माणसाला बोलवलं तर त्यांनी पहिली पाळी घातली तर दुसऱ्या पाळीला ते सांगून जायचा, इथं तण जर झालं तर परत मी येणार नाही, म्हणजे तू असं मोकळ्याची आणि मोकळ्याची पाळी घालून जा, काहीच त्याचा उपयोग नाही. नंतर परेशान झालो मी त्या शेतीला. नंतर विठ्ठलरावजी वैद्य साहेब यांच्याकडून मला त्याचं मार्गदर्शन मिळालं आणि दादांची व्हिडिओ पाहिले. आणि नंतर मी सुरुवात केली, म्हणलं आपल्याला बेडच करायला टाकायची आणि बेड केली. बेड केल्यानंतर मला आजूबाजूचे शेतकरी काही म्हणायला लागली गावातली, काही करतो, हे शेतीला कंटाळा आला, असं करतो असं करतो. तर मी ज्यावेळेस पारंपरिक शेती करतो मित्रांनो, तर मला शेती सोडून कुठंतरी बाहेर कंपनी वगैरे कुठंतरी जाऊन आपण करू काहीतरी काम, शेतीत काय खरं नाही म्हटलं, बाहेरच पैसे आले ते पैसे बाहेरच जाऊ राहिले, आपली इन्कम नाही काही नाही त्यामध्ये. त्याप्रमाणे मी पण नंतर माझे दोघांचे मार्गदर्शन भेटलं आणि मी बेड तयार केले. बेड केल्यानंतर गावातील लोकांनी तर मला म्हटले काही करतो, बरं ठीक आहे चला काही करतो. पण मी बेडनंतर बेडवर कपाशीची लागवड केली, कपाशी आणि तूर. आणि यावर्षी मी 4 पिकं घेतली बेडवर. दादाने त्याची व्हिडिओ पाठवली होती, पहिला उडीद, नंतर कांदा ना सध्याला गहू आहे. एका एकरात 4 पीक, उडीद, कांदा आणि गहू सध्याची फरक माझी. तर त्याप्रमाणे मी शेती करत आहे शेतकरी मित्रांनो. तर मला एवढा आनंद होतो, मी दादांना सांगितलं याचे नाव SRT आनंदी शेती ठेवा. SRT आनंदी शेती का ठेवा? हो, याला त्रासच नाही. जे माझ्या आजूबाजू शेतकरी होते ना, त्यांनी माझी कपाशी बघून एका माणसाने 18 गोण्या खताच्या घातल्या, तरी माझी कपाशी मी व्हिडिओ दाखले तुम्हाला दोघांनी पाहिले, असं वर हात केला तर कपाशीला हात पुरत नव्हता. त्याप्रमाणे शेतीचे नियोजन केलं सर मी. आणि मी काय केलं, खुरं पण केलं नाही. हुडा आणायला सांगितलं मी तुम्हाला, शिंगारे होते ना कुठले, त्यांना हुडा आणा म्हणलं होतं आहे ना, ते हुडा आपल्या शेतकऱ्यांना दाखवा ना. नोजल हा हुड मी काय केलं, हुड फिट केलं पुढं कट नोजलला.
हा एकट नोझल असतं आणि याला एक पुढं हुट फिट करा शेतकरी मित्रांनो. याला हुट जर फुट केलं ना आपल्याला खुरपण आणि खुरपण करायची गरज नाही. मी त्यांना व्हिडिओ दाखवतो, वैद्य सरांना व्हिडिओ टाकले होते. मी अगदी हे जर कपाशी झाडं असलं तर कपाशी झाडाला चिटकून तणनाशक मारी जायचो असं पूर्णपणे. आणि डायरेक्ट मी राऊंड अप आणि ग्लायफोसेट घेतलं. बरं, कपाशीवर तणनाशक कोणते? हिटोडी मॅक्स, टर्गा सुपर, घासा हे तणनाशक आपल्याला महाग जातात. हे 1,500 रुपये 3,000 रुपये लिटर आहे. मी ते न घेता डायरेक्ट राऊंड अप किंवा ग्लायशील 500 रुपये लिटरमध्ये फवारणी करीत जायचो. आणि 1 लिटर माझी एक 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 क्षेत्राची फवारणी व्हायची 1 एकर बरं का. तर 1 एकरची फवारणी व्हायची 500 रुपये. आणि जर बाई बोलायला गेलं खुरपण करायला तर आमच्या इथे 400 450 ते 500 रुपये रोज होतो पावसाळ्यात बरं खुरपणाच्या टायमाला. तर मजूर मिळणं अत्यंत अवघड होऊन गेलं. मजुराची मानसिकता अशी बदल झाला आहे का कमी वेळेत जास्त पैसे त्यांना. बरं, आपल्याला मजूर लावायची गरज राहिली नाही, कुठल्याही प्रकारे मजूर लावायचीच गरज नाही. मी मजूर लावतच नाही. जर एखादी बाई म्हणली मी येते खुरपाला, येऊच नको, गरजच नाही. आणि जर एखादा बैल पाय घालणारा काय म्हणतो, अरे याची कपाशी किती उंची आहे, हे तो पाया घालीत नाही, तरी कपाशीची डोक्याची वर चालली. याचं कारण का का आपलं बीज पीक गादीवर आहे. गादीवर पीक असल्यानंतर शेतकरी सुद्धा गादीवर बसतो. सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा हा, पीक गादीवर तर शेतकरी गादीवर. आणि हे तंत्र आपल्याला विकसित केलं त्याचे दादा बळसावी दादा यांनी शेतकऱ्यांचे तंत्र विकसित केलं, याचे कुठल्याही प्रकारे मोल करता येणार नाही, हे अनमोल आहे. कारण ज्यावेळेस हा दुसरी सगळ्यात मोठा जो पॉईंट हा, ज्यावेळेस आपण जमीन नांगरतो आणि जमीन नांगरल्यानंतर आपलं पाऊस जर भरपूर प्रमाणात झाला आणि आपल्या शेतीमधून जर गढूळ पाणी वाहिलं तर ते गढूळ पाणी नसून अतिसूक्ष्म असे मातीचे कण असतात, ते आपल्याला पिढ्या पिढ्या परत मिळतच नाहीत. आपल्या जमिनीमधून फक्त नितळ पाणी व्हायला गेलं पाहिजे. नितळ पाणी व्हायला तुमची मातीचे कण कुठे जातच नाहीत. तुमची जी जमीन जेव्हा आपण नांगरतो आणि उन्हाचं टेम्परेचर एवढं जबरदस्त असतं की जमिनीत आपली जी सूक्ष्म जीवाणू आपले जसे रक्तात असतात तसे जमिनीत असतात, ते पूर्णपणे मरून जातात. आणि ते मरून गेले का तुम्ही पिकाला किती रासायनिक खत टाका ते वर येत नाही, पीक लवकर वर येत नाही. याचं कारण काय का तुमची जमीन सूक्ष्म जीवाणू राहिलेच नाही. मग सूक्ष्म जीवाणू जर तुम्ही मारले तर त्याचा उपयोग होत नाही. आणि दुसरी सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा असा का बऱ्याचशा शेतकऱ्यांना तणनाशकाविषयी जरा घृणा मनात त्यांच्या निर्माण झाली आहे. माझ्या आजूबाजूला जे शेतकरी आहेत त्याचे मी बघतो. बरं, तणनाशक म्हणजे काय? तणनाशक हे शेतकऱ्याचा मित्र आहे. जर तणनाशक नसेल तर शेतकरी स्वतःच्या अन्न पोटापुरतंही अन्न पिकू शकत नाही. हे तेवढं खरं आहे. मात्र तुम्ही आता सगळे शेतकरी आहेत, तुम्हाला त्यातली माहिती आहे. जर तणनाशक नसेल तुम्ही कांदा लागवड केली, कांद्यावर आपण तणनाशक कोणतं मारतो? टगा सुपर आणि गोल, बरोबर आहे. आणि जर तुम्ही टगा सुपर आणि गोल न मारता जर कांद्याची खुरपण करायचं ठरवलं तर तुम्हाला मजूर किती लागेल? आणि ते मजूर उपलब्ध होतही नाही. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे मजूर उपलब्ध होत नाही.
आणि जर तणनाशक नसेल तर तुम्ही कांद्याची खुरपण करू शकत नाही, गव्हाची करू शकत नाहीत, कपाशीच नाही, ज्वारी बाजरी कशाचीच खुरपण करू शकत नाही. तणनाशक आहे म्हणून शेतकरी आज आहे. महत्त्वाचा मुद्दा म्हणजे. आणि तणनाशकाच्या विषयी तुम्हाला काही मनात का? तणनाशक शेतकऱ्याचा मित्र कसा आहे, ज्यावेळेस आपण तणनाशक जमिनीवर मारतो ते तण मरतं, ते तण मेल्यानंतर आपल्या जमिनीत सूक्ष्म जीवाणू संख्या वाढते, गांडूळ तयार होतं आपल्या जमिनीमध्ये ऑटोमॅटिक. माझ्या जमिनीमध्ये पहिल्याच वर्षी तयार झाले गांडूळ, ऑटोमॅटिक गांडूळ संख्या वाढते, सूक्ष्म जीवाणू संख्या वाढते. अशा पद्धतीने जर आपण नियोजन केलं शेतकरी मित्रांनो तर शेतकरी आपल्याला चांगल्या पद्धतीचे उत्पन्न निघू शकते, हे महत्त्वाचे. आता इथे भरपूर शेतकरी जमा झाले आहेत, बरोबर आहे. कोण कोण बरेच लांबून लांबून आले, कोण कुठून आलं काही नाव सांगू शकतो? 2 मिनटं. कुठून आले तुम्ही?
बसून बसून बोला.
परभणी जिल्ह्यातून आले शेतकरी. आणखीन कोणी शेतकरी सांगू शकतं?
मी घनसावंगी तालुक्यातून श्रीधर जाधव, गारेगाव आलेलो आहे.
घनसावंगी घेऊन आले. आणखीन इतर शेतकरी सांगा, बोलत चला.
डॉक्टर गणेश पाटील पोटे, भोकरदन.
भोकरदनून आले शेतकरी. आणखीन?
मी विकास वाल्मिक काळे, सिद्धेश्वर पिंपळगाव, तालुका.
लातूरून आले. म्हणजे बघा प्रत्येक जिल्ह्यातून शेतकरी आपण इथं जमलेलो आहेत आज. याचे कारण काय का SRT तंत्रज्ञान जे दादाने आपल्याला विकसित करून दिलं याचं कुठल्याही प्रकारे मोल करता येत नाही शेतकरी मित्रांनो आपल्याला. हे अनमोल आहे. आणि आपल्याला हा कापसाची आवरेज हा आता ते एक तुम्हाला सांगतो, माझ्या शेजारी कापूस आणि माझा कापूस डोक्याच्या वर आहे आणि शेजारीच कापूस मी ग्रुपवर दाखवलं होतं, गुडघ्या ऐकता ते कमरे ऐकताला आहे फक्त. मग मला सांगा, माझ्या कपाशीला फळफांदे जास्त येतात आणि तो मशीननी पाळी घालतो, त्याच्या कपाशीला फळफांद्या कमी येतात.
उत्पन्न उत्पन्न सांगा, उत्पन्न.
मग ऐका ना, मग मी तुम्हाला ते सांगतो, बरेच शेतकरी मला गावातले बी काय म्हणले, तो जसं तुम्ही आता बोलले आवरेज सांगा, तसं ते सुद्धा बोलले. बरं पाळी घातल्याने का आवरेज वाढतं का? मग तुम्ही विचार करा, उंची जास्त आहे, फळफांदे जास्त आहे, मग आवरेज कोणाला जास्त येणार? मग साहजिकच मला येणार का नाही? मग मला एकरी आज 15 क्विंटल आवरेज निघलं एकरी. आणि अजूनही माझ्या शेतात कापूस आहे, मी ते वेचलंच नाही, मला तिकडे जायला टाईम भेटा नाही. मी इतर शेतीमध्ये जास्त गुंतवणूक झाल्यामुळे मला तिकडे जायला टाईम भेटा नाही. धन्यवाद.